अगदी योग्य आहे. पुणे शहरातील चीज मार्केट तापलंय! ब्रिटानिया बेलफूड्स आणि डलेक्टा चीज. पुण्यातील चीज प्रेमींसाठी आणखी आनंद साजरा करायला मिळाला आहे. ब्रिटानिया बेलफूड्सने शिरूर तालुक्यातील रांजणगाव एमआयडीसीजवळ स्वतःची अत्याधुनिक चीज उत्पादन युनिट सुरू केली आहे. हे एक महत्त्वपूर्ण बदल आहे, कारण पूर्वी पुण्यातील बाजार बारामतीमधील श्रेबर डायनॅमिक्स डेअरीजसारख्या B2B पुरवठादारांवर खूप अवलंबून होता. हे नवीन युनिट पुणेकरांसाठी अधिक ऑफर्स आणि विविधता देण्याचे वचन देते. ऑफरबद्दल बोलायचं झालं तर डलेक्टा चीज देखील त्यांच्या 200 ग्रॅम चीज क्यूब्स 10 पॅक सह खळबळ माजवत आहे. मूळ किंमत ₹175, आता एक खरेदी करा एक मोफत मिळवा, मर्यादित वेळेच्या ऑफरसह उपलब्ध आहेत. स्नॅक्स, सॅलड आणि कॅनापेसाठी अगदी योग्य, हे चीज बारामतीमधील श्रेबर डायनॅमिक्स डेअरीजमध्ये तयार केले जाते. याचा लाभ घेण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. श्रेबर डायनॅमिक्स डेअरीज कनेक्शन. ज्यांना बॅकएंडबद्दल उत्सुकता आहे, त्यांच्यासाठी बारामतीमधील श्रेबर डायनामिक्स डेअरीज डलेक्टासह विविध ब्रँड आणि